दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट चार ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजल्याची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये वीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर वीज निर्मितीकरता म्हणून सुद्धा उजनी धरणातून सोळाशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नदीपात्रात एकूण सोडलेला विसर्ग हा एकवीस हजार सहाशे क्युसेक इतका आहे. उजनी धरण हे नव्वद टक्क्याहून अधिक भरलेलं आहे आणि दौंडजवळून उजनी धरणात मिसळणारी पाण्याची आवक ही शहाण्णव हजार क्युसेक इतकी झालेली आहे आणि यामध्ये आणखीन वाढ होणार आहे, कारण खडकवासला धरणातून आता पस्तीस हजार ऐवजी पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी सायंकाळी पाच वाजल्यापासून सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर मुळशी, चासकमान, कासारसाई, पवना यासारख्या प्रकल्पांमधून सुद्धा पाणी सोडलं जात आहे. मात्र खडकवासला धरणाचा विसर्ग आता पंचेचाळीस हजार क्युसेक केल्यामुळे पुणे बंड गार्डनची आवक सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. धरण आता शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा एकशे बारा टी एम सीचा आहे आणि अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास टी एम सी इतकं उपयुक्त पाणी या धरणामध्ये आता साठलेलं आहे. धरणामध्ये पाणी साठवण क्षमता आता कमी असल्यामुळं भीमा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. यात वाढही होऊ शकते. जितकी वाढ दौंडची आवक जितकी वा-, जास्त वाढेल तितकं उजनी जलाशयातून सुद्धा सांडव्यामार्फत भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जाईल. दरम्यान निरे नीरा नदीवरील वीर धरणामधून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्गही आज दुपारपासून पुन्हा त्रेसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्यामुळे नीरा आणि भीमा नदी भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्यापासून भीमा नदी मोठी दुथडी भरून वाहणार आहे, कारण नीरा हे वीरमधून सोडलेलं पाणी याचबरोबर उजनीतून सोडण्यात येत असलेलं पाणी यामुळे भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नीरा खोऱ्यातील सर्व धरणं ही क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहेत, त्यामुळं त्या धरणातून पाणी सोडण्यात सोडण्यात आलेलं आहे. भाटघरमधून सव्वीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. नीरा देवघरमधनं आठ हजार क्युसेक तर गुंजवणीमधनं बेचाळीसशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. यामुळे वीर धरणातून त्रेसष्ट हजार क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि यामुळे नीरा आणि भीमा नदी नदींची पाणी पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मात्र आता भीमा नदीवरील उजनीमधून मात्र एकवीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सायंकाळी पाच वाजल्यापासून सोडण्यात येत आहे. पाण्याची आवक पाहता यातही वाढ होऊ शकते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.